तर आज आमचा योगा ग्रुप चालला आहे पिकनिकला पनवेल विसावा रिसॉर्टमध्ये. तर चला आज तुम्हाला पनवेलचं विसावा रिसॉर्ट दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
ग्रुप जा रहा है पनवेल रिसॉर्ट में.
आले तुम्ही?
आम्ही पिकनिकला आलोय.
हा, हे बघा आमच्याकडे फॉरेनर बाई आलेली आहे पिकनिकला. तर आम्ही इथे विसावा रिसॉर्ट मध्ये पोहोचलो आहे.
अच्छा लगेगा. अभी फोटो निकाले, अभी गोल बन के ना ऐसा हाथ का फोटो निकालो, अच्छा लगेगा.
व्हिडिओ बनवत आहे. बघा आता इथे सर्वजण नाश्ता करायला चाललो आहे. सकाळचे इथे नऊ वाजलेले आहेत. चलो क्या नाश्ता लाए हो?
इडली, पोहा, पाव.
हाँ, बढ़िया है नाश्ता.
बढ़िया नाश्ता, बहुत बढ़िया है.
हाँ,
नाश्ता बहुत बढ़िया है.
चलो हम भी लाते. सर्वजण सकाळचा नाश्ता करत आहेत. कपडे पण चेंज केलेले आहेत. सर्वांनी लाल टी शर्ट घातलेला आहे. <laughs> चला, हा ग्रुपवर असेल ना?
माझ्याकडनं ग्रुप नाही.
असं का?
नंबर देते मी.
बर, काय मस्त बनवलंय गोल गोल.
मला.
बघा हे विसावा रिसॉर्ट आहे पनवेलचं. इथे सर्वजण लोक पिकनिक मनवायला येतात.
है ना?
नंतर नंतर
पाणी पण आहे भरपूर.
बघा आता सर्वजणी पाण्यामध्ये गेलेले आहेत स्विमिंग साठी. बघा सगळेजण एन्जॉय करत आहेत. हे आता सर्वात जास्त एन्जॉय करतील पाण्यामध्ये.
बैठ के योगा का पोज लो, लो योगा पोज सब लोग.
मुंह दिखता है क्या? देखो जरा. चलो लो ऊपर हाथ करो सब लोग.
निकालो.
निकाले फोटो काढ. बापरे,
आ रहे आ रहे आ रहे.
ए मजा येतोय. वो वहां से यहाँ से इतना पूरा गोल गोल घूमते हैं.
डर लगता है. हाँ, वहां से ऐसे ऐसे मेरा तो दम घुटने लगेगा.
हाँ,
दम घुटता है.
वो
कौन आया?
चिल्ला रहे बहुत.
कोई तो आ रहा है.
कब पहुंचेगा?
आया.
और बाप रे, ये दोनों आ गई देखो, और अपन ही डर रहे हैं.
आ एक हम लोग हम लोग
हाँ।
हम लोग डर रहे हैं. वो
वाह वाह, क्या डेयरिंग है, वाह.
वाह भाई वाह, मानना पड़ेगा.
डर नहीं लगा?
मैं
डर नहीं लगता?
अरे भैया, मैं मेरा तो दम घुटेगा.
नहीं नहीं, कुछ नहीं है, एकदम मस्त, एकदम मस्त है ताई.
ओ अरे बाप रे.
थोडा डर डर. बघा, इथे पाण्यामध्ये गरबा खेळत आहेत. शिंदे ताई बघा इकडे. थ्री. काय लागतंय का? बापरे.
मोबाईल घ्यायचा त्यासाठी.
हा, अच्छा, तर खराब होऊन जाईल ना असा.
हा, मोबाईल घ्यायचा.
हो, मग नंतर दे मला नंबर. हा.
अहो, आम्ही स्विमिंग पूल मध्ये आलोय, रिसॉर्टला आलोय, विसावा विसावा रिसॉर्टला आलोय. मज्जा करतोय, खूप मज्जा करतोय, खूप म्हणजे खूप डान्स वगैरे सगळं करतोय आम्ही. विसावा रिसॉर्ट पनवेल नाही, कर्नाळा कर्नाळा अभयारण्याजवळ आणि उलव्यावरून आलोय, उलव्यावरून. बाय.
सज्जनो, आमची पिकनिक संपली आहे, खूप एन्जॉय केला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा.
करा, सबस्क्राईब करा.
तर चला मग भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.
Bye, enjoy.